नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काही युजफुल tips दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. येथे आपली पहिली टिप आहे ती म्हणजे डाळीसाठी आहे. ज्यावेळेस आपण अशा जास्त प्रमाणात डाळी घेऊन येतो त्यावेळेस त्या डाळी खराब होण्याची शक्यता असते, त्यांना किडे लागण्याची शक्यता असते. अशा वेळेस आपल्याला या डाळी जास्तीत जास्त दिवस टिकवण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घालून आपल्याला हे मीठ या डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे तुमच्याकडे ज्या कुठल्या डाळी असतील तर त्याच्यामध्येही तुम्ही थोडं थोडं मीठ घालून ठेवू शकता. येथे मी या मुगाच्या डाळीमध्ये हे मीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता मीठ मिक्स करून झाल्यानंतर याला आपण झाकण लावून घेऊया. अशा प्रकारे दुसऱ्या कुठल्याही डाळी तुम्ही जास्तीत जास्त दिवस स्टोअर करू शकता. आता मी तुम्हाला रिकामी झालेली ही काडीपेटी टाकू न देता त्याचा कशा पद्धतीने उपयोग करायचा आहे ते दाखवणार आहे. खूप छान असा याचा उपयोग येथे मी तुम्हाला करून दाखवणार आहे. येथे मी धूप घेतलेला आहे. धुपाचे तुकडे येथे या पद्धतीने मी करून घेतलेले आहेत. आता हा धूप आपण या माचीस बॉक्समध्ये ठेवायचा आहे. ज्यावेळेस आपल्याला मंदिरामध्ये जायचं असतं त्यावेळेस आपण धुपाची मोठी डबी न नेता या पद्धतीने काडीपेटीच्या बॉक्समध्ये धूप ठेवून तो सहज आपण मंदिरामध्ये घेऊन जाऊ शकतो. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. आता मी तुम्हाला पूजेची ही तांब्याची जी प्लेट आहे ती कशा पद्धतीने स्वच्छ करायची आहे ते दाखवणार आहे. त्यासाठी येथे मी एक डिश घेतलेली आहे. डिशमध्ये आपण थोडीशी हळद घेऊया. हळद घेऊन आपण आता याच्यामध्ये लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. या पद्धतीने थोडासा लिंबाचा रस घातलेला आहे. आता एक चमचा दही घालून घेत आहे. दही घालून आपल्याला हे थोडंसं व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाले की आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठही घालून घ्यायचं आहे. अगदी थोडंसंच घालायचं आहे आणि या पद्धतीने हे आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही तयार केलेली पेस्ट आपण या प्लेटला लावून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता थोडीशीच पेस्ट लावलेली आहे तरीसुद्धा ही प्लेट किती स्वच्छ होत आहे ते बघा. अशा पद्धतीने प्लेटला सर्व बाजूने आपण ही पेस्ट लावून घेतलेली आहे. आता आपण 5 मिनिटे ठेवून ती स्वच्छ करायची आहे. 5 मिनिटे झालेली आहेत. आता ही प्लेट आपण फक्त हाताने या पद्धतीने चोळून चोळून स्वच्छ करून घ्यायची आहे. तुमचे जर भांडं जास्त खराब झालं असेल तर तुम्ही घासणीचाही वापर करू शकता. आता ही प्लेट धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही आयडिया नक्की ट्राय करा. आता आपण पाण्याची जी प्लॅस्टिकची बॉटल आहे ती कशा पद्धतीने स्वच्छ करायची आहे आतून आणि बाहेरून ते बघायचं आहे. तसेच या बॉटलचं झाकणही आपल्याला कशा पद्धतीने स्वच्छ करायचं आहे तेही बघायचं आहे. बॉटल स्वच्छ करण्यासाठी येथे आपण कशाचा वापर करायचा आहे ते बघूया. येथे मी एक चमचा हरभरे घेतलेले आहेत. हे हरभरे आपण बॉटलमध्ये घालून घ्यायचे आहेत. आता आपण थोडासा बेकिंग सोडा घालूया. आता थोडंसं मीठ घेतलेलं आहे ते घालूया. बेकिंग सोडा मीठ घालून झाल्यानंतर येथे थोडीशी वॉशिंग पावडरही घालत आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. पाणी आपल्याला थोडंसंच घालायचं आहे. पाणी घालून आता आपल्याला या बॉटलला झाकण लावून घ्यायचं आहे. झाकण लावून आपल्याला ही बॉटल या पद्धतीने जोरजोरात हलवून घ्यायची आहे. बॉटलमध्ये हरभरे घातल्यामुळे आतमध्ये जी काही घाण असते ती निघण्यास मदत होते. अशा पद्धतीने आपण बॉटल हलवून घेतलेली आहे. आता त्याच्यातील पाणी काढून घेतलेलं आहे.
आता बाहेरच्या बाजूने ही बॉटल कशा पद्धतीने स्वच्छ करायची आहे ते बघूया. त्यासाठी येथे मी जुना टूथब्रश घेतलेला आहे, त्याच्यावरती आपण थोडंसं कोलगेट घ्यायचं आहे आणि या पद्धतीने ही बॉटल ब्रशने घासून घ्यायची आहे. सर्व बाजूने आपल्याला ही बॉटल या पद्धतीने आणि झाकणही घासून घ्यायचं आहे. बॉटल आणि झाकण घासून घेतलेलं आहे. आता ही बॉटल धुवून झालेली आहे. धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता ही बॉटल आणि झाकण किती स्वच्छ झालेलं आहे. तुम्हाला ही आयडिया आवडली असेल बॉटल स्वच्छ करण्याची तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आणि असेच काही युजफुल tips आणि tricks चे व्हिडिओज मी चॅनलवरती अपलोड केलेले आहे, तेही तुम्ही बघू शकता.